Jammu काश्मीरसह पाच राज्यांमध्ये NIAची छापेमारी. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. वीसहून अधिक ठिकाणी NIAनं छापेमारी केलेली आहे अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दहशतवादी कारवायांच्या पार्श्वभूमीवर हे छापे टाकण्यात आलेले आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी महेश बागल. महेश, NIAनं छापेमारी सुरू केलेली आहे, काय नेमकं हाती लागलेलं आहे, कोणकोणत्या ठिकाणी ही छापेमारी झाली आहे?
नक्कीच काश्मीरमध्ये NIA कडून मोठ्या हालचाली करण्यात आलेल्या आहे. जवळपास दोनशे लोकेशन्सवर NIAची रेड पडलेली आहे. यामध्ये जी एक टीम आहे ती टीम उमर राशीद लोन यांच्या घरी पोहोचलेली आहे. उमर राशीद लोन हे तिथले स्थानिक नेते आहेत आणि बारामुल्ला येथील जंगम गावामध्ये त्यांच्या इथे ही सर्च ऑपरेशन NIAचं चाललेलं आहे. टेरर फंडिंगच्या केस संदर्भात ही NIAची रेड झाल्याचं प्राथमिक सूत्रांकडून माहिती मिळत आहे. एकंदरीत पाहता गेल्या काही दिवसांपासून NIAची टीम काही इनपुट्सवर काम करत होती आणि त्या संदर्भात ही रेड झाल्याचं सांगण्यात येत आहे. याबरोबरच जम्मू काश्मीरसह इतर राज्यांमध्ये पण इंटरनल सिक्युरिटीच्या निगडीत काही प्रकरणं होती, त्या संदर्भात सुद्धा रेड सुरू असल्याचं सांगितलं जात आहे. तर खास करून जम्मू काश्मीरमधील या, या ठिकाणी NIAची मोठी कारवाई केली जात आहे.
अगदी धन्यवाद महेश दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.